नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आष्टी तालुक्यातील सराटे वडगाव या ठिकाणी एका शेतकऱ्याची मुलाखत घ्यायला आलो आहोत. अं, तर ते थोडक्यात परिचय देतील.
नमस्कार, माझं नाव शेख मोहसिन फारुख, अं, गाव सराटे वडगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
नमस्कार. अं, किती गायचा फार्म आहे तुमचा सध्या?
आमचा सध्या अकरा गाई आहे आता, एक म्हैस आणि एक खिलार गाय, असा आमचा फार्म आहे.
हं. आता दुधावर किती जनावर आहेत सध्या?
दुधावर अं, सात गाई आहे आता, त्याच्यामधले काही पारठ्या बी आहेत, पण अं, ताज्या येलेल्या चार गाई आहेत आता जस्ट.
हं. अं, हे कुठून खरेदी केल्या तर सध्या तुम्ही आता हे नेमकी?
हे काही राशनहून आणलेले आहेत दोन तीन, आणि काही आ- गावातून खरेदी केल्यात.
हां. किती दिवसापासून अं, चालू आहे बिझनेस तुमचा सध्या समज?
तरी चार एक वर्ष झालेत आमचा हा धंदा चालू आहे.
हं. आहे का प्रॉफिट आहे का, काय वाटतं याच्याबद्दल?
हो, केल्यावर तर सगळ्यात प्रॉफिट आहे ना, फक्त करणारा माणूस पाहिजे याच्यामध्ये.
हं, हं, हं. किती किती वेळा त्याला गाय वगैरे कशा आहेत काय?
आम्ही शक्यतो पहिला रोज सगळ्या गाया खरेदी केलेल्या आहेत, फक्त एक दोन येतात ते दुसऱ्या येताला खरेदी केल्या.
हं. आहे का प्रॉफिट आहे का, काय वाटतं याच्याबद्दल?
हो, केल्यावर तर सगळ्यात प्रॉफिट आहे ना, फक्त करणारा माणूस पाहिजे याच्यामध्ये.
हं, हं, हं. किती किती वेळा त्याला गाय वगैरे कशा आहेत काय?
आम्ही शक्यतो पहिला रोज सगळ्या गाया खरेदी केलेल्या आहेत, फक्त एक दोन येतात ते दुसऱ्या येताला खरेदी केल्या, नाही तर बाकी सगळ्या पहिला रोज गाया खरेदी केलेल्या आहेत.
अं, चारा कसा टाकला जातो काय?
चारा चाऱ्याचं नियोजन यांना <clears throat> सकाळी पाच वाजल्यापासून आमचं स्टार्ट होतं.
हां.
सकाळी पाचला उठल्यानंतर पहिला स्टार्टिंगला त्यांना चारा टाकला जातो. चारा झाल्याच्या नंतर मग त्यांचं शेणपाणी होतं. शेणपाणी झाल्यानंतर त्यांना खुराक, खुराकच्या नंतर धारा होत्यात. धारा झाल्या का नंतर मग दहा वाजता त्यांना पाणी पाजलं जातं आणि पाणी पाजून सावलीला बांधलं जातं.
हं, हं.
आणि पाणी झालं का नंतर मग थेट चार वाजता त्यांचा चारा होतो. मग चाऱ्याच्या नंतर मग संध्याकाळचं मग ते रुटीन.
अं, किती जण नियोजन पाहतात याचं नेमके?
हे पाहायला तीन जण आहेत सध्या, मी, आमचे वडील, आमची आई एक आहे आणि आमचे छोटे बंधू बी आहेत, ते पण ते त्यांचे डॉक्टर असल्यामुळे कधी मधी पाहण्यात येतं त्यांचे, जास्त करून नसते तर ते.
हं, हं. हे मुक्त गोठ्याबद्दल काय संकल्पना आहे तुमच्या?
आमची संकल्पना आहे थोड्याच दिवसात आम्ही मुक्त शेड करणार आहेत.
हां हां.
मुक्त शेडमध्ये जास्त असं कामाचं सगळं म्हणजे ताण कमी आहे आणि असं चा बांधून म्हणजे जास्त त्रास होतो कामाचे, शेण उचल उचलायला, अजून त्यांचे पाणी पाजायला दोन तीन तास आपले कामात जातात.
हं.
आणि मुक्त शेड असल्यानंतर हे का म्हणजे टाइम वाचतो आपला.
त्या धारा काय हाताने काढलात का मशीन?
हो, सध्या तर हातानेच आहेत आमच्या धारा.
हां हां.
किती एकर अं, क्षेत्र आहे यांना चाऱ्यासाठी सध्या?
आमचं दहा एकर क्षेत्र आहे, तर सध्या सगळं त्यांना चाऱ्यासाठी साठीच गुतिंग केलेलं आहे. अख्खं दहा एकर.
हां हां.
दहा एकर मध्ये एकर दीड एकर सध्या त्यांना मेथी घासाची,
आणि अजून कोणता कोणता चारा आहे? मेथी.
मका आहे, परत आता कडवळ आहे, अं, नेपियर आहे, परत आता सध्या वाड्याचा सीझन चालू आहे तर वाडे बी त्यांना आहे आणि ऊस बी चालू आहे.
हां.
पण वाड्यामुळे सध्या ऊस ऊसाचा स्टॉक करून ठेवला.
हम्म.
ज्या टायमाला वाडे बंद होतील त्या टायमाला मग ऊस चालू करायचा.
अं, चारा कुठे केला जातो का?
हो, कुटी करूनच.
हां हां. अं, किती दूध आहे सध्या नेमके?
सध्याला दीडशे लिटर संकलन आहे आपलं.
हां हां.
हो,
अं, काय भाव पडतो सध्या?
छत्तीस सदोतीस आपल्याला भाव पडतो.
हां हां.
आपली क्वालिटी जशी लागत त्या पद्धतीने भाव पडतो आपल्याला.
हम्म, हम्म. अं, किती जनावर आहेत सध्या मिल्किंगवर?
मिल्किंगवर सध्या सात ते आठ गाया सध्या मिल्किंगवर आहेत.
किती सरासरी किती जास्त दूध देणार गाय आहे तुमच्या फार्मवर?
आमच्या फार्मवर सगळ्यात जास्त देणारी ती पांढरी गाय आहे.
हं, हं.
सध्याला चोवीस लिटर दूध आहे तीच. पहिला रुच आहे. ती आणलेली आम्ही शहाऐंशी हजार रुपयाला.
शहाऐंशी हजाराला का? कधी घेतली होती ती?
हो, सध्या ती दोनच महिने झाले. सध्या तेवीस लिटर दूध आहे ती. सगळ्यात जास्त दूध देणारी एक गाय आहे ती.
अं, पहिला रुई का?
हो, पहिला रू चार दाते या.
हं, हं. शेतकरी बांधवांना तुम्ही बघू शकतात, गायासोबत कोंबड्याचं पण नियोजन केलं आहे, तसंच अं, शेळी पालन पण केलं आहे. थोडक्यात आपण मी तुम्हाला दाखवतो. अं, तुम्ही पाहू शकता ही गाय. अं, किती लिटर दूध आहे तिचं सध्या?
सध्या चोवीस लिटर दूध आहे तीच.
हां हां. कुठून खरेदी केली होती काय वगैरे?
ही आमचे जवळ गाव आहे व्यापारी किरोळ, त्यांच्याकडून आणली होती.
हां. अं, किती चोवीस लिटर दूध आहे म्हणायचं तिचं.
हो, हिला चोवीस लिटर दूध आहे.
तुम्ही पाहू शकतात. अं, किती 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 पैशाला खरेदी केली होती वगैरे?
ही आम्ही पंच्याऐंशी हजाराला आणलेली.
हां हां. आणि ती पलीकडे गाय?
ही ही एकोणीस लिटर दूध देते सध्या. हे दोन्ही संघच आणलेले आहेत.
हां, ती कुठून?
ती पंच्याऐंशी हजारला आणली होती आणि सत्याहत्तर हजार रुपयाला आणली होती. दोन्ही बी दोन दोन दाती आहे.
हां, हिचं काय दूध चालू आहे सध्या?
हिचं एकोणीस लिटर दूध चालू आहे सध्या.
एकोणीस लिटर. अच्छा अच्छा. ही ही गाय इकडं अलीकडे?
ही ही एकोणीस लिटर, हिला बी एकोणीस लिटर दूध आहे, पण ही अजून पार्टी अजून लावलेली नाही.
हां.
दोन महिने झाली यायलेली.
ही किती वेंदा आहे?
ही ती सुंदर आहे.
ते सुद्धा.
हो,
हा, हिचं हिची काय माहिती?
ही आपण गाभण आणलेली आहे.
हां
दोन महिन्याची गाभण असताना आणलेली आहे आणि तिला आठ नऊ लिटर दूध होतं.
हां हां.
ही आत्ताच आणलेली, म्हणजे तीन महिन्याची प्रेग्नेंट आहे.
ही ही कुठून खरेदी केली ती काळी खाली बसलेली?
ही मेखरीहून आणली होती.
हां.
ही लय हिचं आपण काढलेलं तेवीस लिटर दूध काढलेलं आहे. ही आता मांडीवर आहे. आठ पंधरा दिवसात ही येईनच.
याची काय माहिती पुढच्याची?
ही बी किरोळूनच आणलेली आहे. ही आता चौथ्या येताला आहे. ही बी बावीस लिटरची दूध आहे. हिला बावीस.
या व्यापारी कोण खरेदी केला तुम्ही का शेतकऱ्याकडून नेमकं?
आम्ही व्यापाऱ्याकडूनच खरेदी केलेले आहे.
अजून अं, ही म्हैस म्हैस किती कितव्यांदा आहे काय वगैरे?
म्हैस आता चौथ्यांदा आहे, तिला दहा लिटर दूध आहे म्हशीला.
म्हैस ठेवण्याचं कारण काय नेमकं, कशासाठी ठेवलं?
आपण घरगुती दूध दुधासाठी आणली होती आणि आपले फॅट वगैरे चांगलं दुधाला रेट पाडण्यासाठी यूज होत होते.
हं, हं. मिसळून जातं म्हणजे दूध त्यांच्यामध्ये.
हो,
हां हां. पाहू शकतात म्हैस पण. अं, याचं कारवडे किती आहेत सध्या का कारवडे नाही?
कारवडी फक्त एकच आहे आणि ती ज्युपिटर या डोसाने लावलेली तेवढीच कारवडी आहे. ती बी आपण भारी सिमेंट्स वापरतो, असे बायफ वगैरे सिमेंटच्या आपण कारवड ठेवीतच नाही शक्यतो.
हं. अं, कारवड तयार करायच्या आता का काय नेमकं?
हो, कारवड आता सगळ्या गाया ज्युपिटर परत डेन्मार्क ह्या दोनच सिमेंट्सनी लावल्या सगळ्या गाया, जेवढ्या बी गाया गाभण आहे सध्या ज्युपिटर आणि डेन्मार्क.
हो हो.
कारण की आपल्याला त्यापेक्षा जी गाय देते दूध सध्या त्यापेक्षा जास्त दुधाची आपल्याला कॅपॅसिटी तयार करायची.
हां हां, त्याचा कालावधी पण जास्त असतो दूध द्यायचा आहे की नाही?
हो, दूध द्यायचा, कारण की आपला घरचा डॉक्टर असल्यामुळे आपल्याला सिमेंट्स वगैरे काही सगळं आपल्याला अवेलेबल आहे.
हां, अच्छा अच्छा. हां हां. हे रात्रीचं काय नियोजन असतं, कुठं बांधल्या जातात वगैरे काय?
ही रात रात्रीला ती पलीकडची दावण आहे ना, तिकडं असते.
हम्म, हम्म. पावसाच्या वेळेस काय नियोजन केलेलं आहे?
पावसाला पलीकड शेड आहे ना, तिकडल्या शेड मध्ये काही इकडल्या शेड मध्ये दोन शेड आहेत आपल्याला.
पाहू शकतात तुम्ही शेळ्या पण. हे काय इकडं का साईडला ठेवलेली सध्या?
ही गाई तिकडं बांधून तिला म्हणजे दुखणंच येतं तिला, त्यामुळे ती मुक्त हो मुक्त गोठ्यातली आहे गाय.
म्हणजे मुक्त गोट्यातली. हां हां. किती लिटर दूध आहे याचं?
हिचं सध्या दूध आहे पंधरा लिटर, पण येल्याच्या नंतर गाय देते तीस लिटर दूध आहे.
हां हां.
गाभण आहे आता चार साडेचार महिन्याची गाभण आहे.
गायांना काय प्रॉब्लेम तुमच्याकडे?
नाही गो गायांना तर सध्या काही प्रॉब्लेम नाही.
कोणत्या प्रमाणात अं, आजार असतो?
आजार फक्त मस्टॅटी, पण मस्टॅटी सध्या आपले त्यांना घाण वगैरे त्यांच्या खाली चांगलं नियोजन चांगलं ठेवल्यावर काय होत नाही त्यांना.
मस्टडीज. हां हां. आणि इकडले तिक पलीकडे पण एक गाय दिसते.
हो, ती गाय आम्ही धंदा ज्या प म्हणजे सुरुवात आठ वर्ष झाले आम्ही सुरुवात केलेली या धंद्यामध्ये, तर आठ वर्ष झाली एक नंबर ती गाय खरेदी केली होती राशन.
हां हां. हां, किती वेळ आहे सध्या ती आता?
ती असन आठव्या नवव्या येताला असन, नवव्या दहाव्या येताला असन मग अंदाज.
म्हणजे अजून पण दूध देते चांगल्या पद्धतीने.
हो, अजून पण दूध देते ती, पंचवीस लिटर ती दूध देते. एवढी वयस्कर असून गाय पंचवीस लिटर दूध देते ती.
इथं कोंबड्या पण ठेवल्या जातात, ते कशासाठी नेमकी?
हा, ती कोंबड्या आपले त्यांनी शेणखत खाली पडलं ते उकरीतात ना, त्यांचा चारा म्हणजे असं एका जागेवर शेण राहत नाही, शेण उकरल्यानंतर साईडलाही पांगत मग बसल्या.
हां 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 म्हणजे चांगल्या पद्धतीने शेणाचं नियोजन होऊन जातं.
हो,
शेळ्या शेळ्या कोणत्या जातीच्या आहेत वगैरे काय?
शेळ्या बिटल आहे, अं, अजमेरी आहे, परत शिरोई आहे.
हां हां
हा, एवढ्या तीन चार प्रकारच्या आहेत शेळ्या, सात आठ शेळ्या आहे आणि तीन बोकड आहेत मोठाले म्हणजे.
हम्म, हम्म. दाखवतात का ते शेळ्या?
हो, दाखवत ना.
चला बरं. आहे का शेळ्यामध्ये पण इन्कम वगैरे काय?
म्हणजे आपला इन्कम आहे हो, इन्कम शेळ्यामध्ये भरपूर आहे.
कसं नियोजन केलं जातं त्यांना, चारा वगैरे कसं आहे?
चारा ज्या टायमाला आपण गायांना चारा टाकतो त्याच टायमाला आपलं शेळ्यांचं सुद्धा जजमेंट.
हां हां म्हणजे किती ते शेळ्या करडं वगैरे सगळे टोटल पकडले तर?
करड आहेत आठ आहेत करड आहेत आणि सात शेळ्या आहेत आणि तीन बोकडे आहेत.
म्हणजे दुधा दूध धंद्याला जोडून गायाला वगैरे,
हो, दूध धंद्याला जोडून आपलं छोटा शे छोटा धंदा म्हणून त्याला साईड बिझनेस म्हणून केलेला आहे शेळ्याचा.
आणि गाया वाढवायचं आहे का कसा नेमकं काय नियोजन आहे त्याचं?
हो, आपल्याला गाया वाढवायचं, आपलं टार्गेट आहे दोनशे लिटर कंटिन्यू दूध चाललं पाहिजे.
हां हां
हा, मुक्त आता एक महिना किंवा दोन महिन्यानंतर मुक्त शेडचं काम सुरू करायचं आहे आपल्याला.
हम्म, हम्म. ह्या शेडला काय खर्च आलता सरासरी?
ह्या शेडला आलेला आहे तीन लाख रुपये खर्च आलेला आहे.
अं, हे शेड कशासाठी केलं होतं नेमके, गायासाठी केलं होतं का शेळ्यांचं?
दोन नाही, शेड आम्ही शेळ्यांसाठीच केलं होतं.
हां हां
शेळ्या बी भरपूर होत्या आमच्याजवळ, पण मधी खुरकुत या आजाराने आमच्या शेळ्या बऱ्याच मिळाल्या, त्यामुळे आहे ना शेळ्या आम्ही फारच कमी करून टाकल्यात आणि गाया वाढवल्यात.
हां हां हां
मग आता गायीचं सुरू आहे.
अं, गायांना काय खर्च किती घेतो सरासरी?
खर्च त्यांचा खुराकचाच खर्च आहे जास्त गायांना सध्या, बाकी जे बाकी खर्च त्यांना काहीच खर्च नाही.
आणि चारा वगैरे समजा?
चारा घरचा जे आपला जेवढं क्षेत्र आहे तेवढं तेवढ्या सगळ्या क्षेत्रामध्ये खायला आम्ही असं गहू सुद्धा पेरले नाही, सगळा चारा गुरांसाठीच आहे. आता दोन एकर मकाचं सध्या स्टार्टिंगला मुरघास करायचा आहे आता हे दोन तीन दिवसामध्ये.
हां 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 हां
कणसामधली कांदाडामधली मका आहे ते सगळ्या मकाचा मुरघास करून ठेवायचा पाऊस काळात, जेणेकरून आपल्याला अडचण नाही आली पाहिजे.
पाऊस काळाचं नियोजन मग.
हो,
हां हां शेळ्या पाहतो आपण, चला बरं.
कोणत्या जातीचे आहेत म्हणला ती शेळ्या?
ही सोजत आहे, ही अजमेरी आहे, ही आपली गावरान क्रॉस मध्ये शिरोई आहे, आणि ती बिटल आहे, ती तुमच्या समोर आहे, ती बिटल आहे.
हां हां. किती दिवसात क- करड विक्रले होते त्यांचे का काय?
ही त्यांचा चांगला म्हणजे जाप्ता असला तर तुम्हाला दाखवतो मी.
हां हां.
आठ ते नऊ महिन्याचेच करड आहेत आपल्याजवळ तयार केलेले आहेत ह्या शेळ्यापासून.
किती विक्री झाली जाते यांची? किती करडू किती कितीला जातील म्हणजे?
करडू आता जसे त्यांचे तब्येत बनन त्यांच्या हिशोबावरच जातात ना ते.
हां हां.
आता बिटल असल्या समजा जाते किलोवर जाते ते, सोजत बी किलोवरच जाते.
कुठं विक्री केली जाते यांची?
ही आपली ऑनलाईनच जाते, येऊन ऑनलाईन म्हणजे ऑनलाईन त्यांची विक्री होती.
हां हां. अं, चारा कुटी करूनच दिला जातो यांना?
हो, यांना चारा बी कुट्टी करूनच,
मक्याची क- कशाची कुटी केली?
मका, परत त्यांना मेथी घास आणि नेपियर, जे जो आपला गायांना घास खुराक आहे, आपला चारा आहे, सगळं यांना तीच आहे मग.
हां हां. गायाबरोबर यांचं पण नियोजन होऊन जातं.
हो, गाया जी गायांचा टायमिंग तो शेळ्यांचा बी टायमिंग आहे.
हे बारकाले करड,
हा, हे नवीन आता आता आलेल्या शेळ्या,
हे कप्पे कप्पे ठेवले तुम्ही नेमके काय कारण?
कारण की कप्प्यामध्ये जे ते सेपरेट गाभण शेळ्या असे सेपरेट होत्या, बोकड सेपरेट आणि बारकाले करड सेपरेट सेपरेट होतं सगळं.
हां हां. म्हणजे मारामारी पण नाही होत त्यांना.
हो, मारामारी करून शिंग मग झालते होतेत ना, त्यामुळे सेपरेट आहे.
हां हां. शेळ्या वाढवायच्यात का हेच?
नाही, शेळ्या नाही वाढवायच्या, हाय एवढ्या शेळ्या ठेवायच्यात आपल्या.
आणि शेडचं काय गायासाठी नियोजन करायचं का काय आता नेमके?
हो, हे इथून पलीकडे आहे ना, आपल्याला मुक्त शेडसाठी तयार करायचं.
किती क्षेत्र आहे सध्या हे नेमके किती?
ही क्षेत्र आहे अठ्ठावीस बाय पंचेचाळीसचं शेड आहे आणि शेड.